नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1750 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 33,200 नग. कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर राहिलेत 1 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,75,400 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3000 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 25,050 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 71 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1600 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1795 नग. कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4 रुपये. धन्यवाद.